सर्व लाडक्या बहिणींचं TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. TURNING POINTS या चॅनलवरती आपण अंगणवाडी mukhyasevika व paryavekshika या संदर्भातच्या ऐंशी गुणांच्या तांत्रिक सारखी संपूर्ण व्हिडिओ सिरीज बनवत आहोत. या पुस्तकावर आधारित ही व्हिडिओ सिरीज असून हे पुस्तक तुम्ही घेतलं असेल अशी अपेक्षा करतो. सोबत चाळीस गुणांसाठी हे पुस्तक देखील तुम्ही घ्या, एक्झाम ओरिएंटेड आहे आणि हा नव्याण्णव रुपयाचा जो कोर्स आहे तो घ्या. त्यामध्ये एवढ्या टेस्ट आहेत आणि या व्हिडिओ देखील त्यामध्ये आपण ॲड करत आहोत. ठीक आहे, जास्त काही सांगणार नाही. काही शंका असेल तर हा माझा नंबर आहे, यावरती व्हॉट्सअप करा. अंगणवाडी भरती, इथं स्पेलिंग मिस्टेक, अंगणवाडी भरती हा लोगो जर दिसेल टेलिग्रामला तो जॉईन करा. पाहूया आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत राष्ट्रीय पाळणा घर योजना सोबत सर्व शिक्षा अभियान. सर्व शिक्षा अभियान म्हणजे ही महत्त्वाचं आहे कारण बालकांशी निगडीत शिक्षणासंदर्भात आहे. बरं, राष्ट्रीय पाळणा घर योजना या संदर्भात पाहू. प्रस्ताव सादर करणे या संदर्भात पाहू. राज्यात ज्या स्वयंसेवी संस्थांना खाजगीरित्या पाळणाघरे चालवायची आहेत किंवा आता चालविण्यात येत आहेत अशा सर्व पाळणाघर चालविणाऱ्या संस्था चालकांनी दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस पूर्वी महानगरपालिका क्षेत्रासाठी संबंधित महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे व जिल्हा परिषद क्षेत्रा क्षेत्रासाठी संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच नगरपालिका व नगरपंचायत क्षेत्रासाठी संबंधित मुख्याधिकारी यांच्याकडे प्रस्ताव सादर करणं गरजेचं आहे. बघा, प्रस्ताव कोणाकडे सादर करायचा आहे? मनपा असेल तर आयुक्ताकडे, झेडपी असेल तर सीईओकडे, जिल्हाधिकाऱ्याकडे नाही, आणि नगरपंचायत असेल तर सीईओकडे म्हणजे मुख्याधिकारीकडे. ओके, याचे ला लाभार्थी कोण असणार आहेत राष्ट्रीय पाळणाघरचे, म्हणजे पाळणाघर जी योजना आहे त्याचे महिला आणि बालक. ओके, म्हणून आपण हा पॉईंट घेतलेला आहे आणि हा महत्त्वाचाच मुद्दा आहे. तपशील, या उपक्रमांतर्गत शाळापूर्व मुलांना आवश्यक ती प्रबोधनपर खेळणी, शैक्षणिक साहित्य पुरवले जाते. या घटकांना लक्षात घेऊन केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वांना अनुसरून महाराष्ट्र शासनाने देखील प्रायोगिक तत्वावर ठाणे, नाशिक, नंदुरबार, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, ओके लक्षात घ्या, या सहा ह्या जिल्ह्यामध्ये सहाशे पाळणाघर सुरू केले आहेत. परत एकदा सांगतो, ठाणे, नाशिक, नंदुरबार, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर. खाजगी पाळणाघरासाठी अटी पाळणाघरे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यक्षेत्रात कार्यरत असावीत. ओके, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांनी पाळणाघर सुरू करण्यावर ठराव केलेला असणं गरजेचं आहे. तिथं म्हणजे ठराव करावाच लागते. बरं, राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघरे चालवणाऱ्या संस्थांना मान्यता देताना स्थानिक प्राधिकरण त्यांच्या स्तरावर योग्य तो निर्णय घेते. आता आर्थिक वाटा काय आहे? राष्ट्रीय पाळणाघर योजनेअंतर्गत चालविण्यात जाणाऱ्या पाळणाघरासाठी केंद्र हिस्सा साठ टक्के असून स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे स्थानिक स्वराज्य प्राधिकरण हिस्सा म्हणजे काय असते, तिथली लोकल बॉडी, ग्रामपंचायत, नगरपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिका इत्यादी. बरं, स तीस टक्के आणि संस्थाचे अनुदान जी संस्था चालवते त्याचं दहा टक्के याप्रमाणे राहील. तीस टक्के निधीचा हिस्सा संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांनी त्यांच्या स्वउत्पन्नामधून उपलब्ध करून द्यायचा आहे. केंद्र शासनाचे अनुदान साठ टक्के महिला व बालविकास विभागाकडून अर्थसंकल्पित करून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्यामार्फत संबंधित प्राधिकरणास उपलब्ध करून दिले जातात. ओके, हे क्लिअर करून घ्या. आता अहिल्याबाई होळकर योजना पाहू. शालेय मुलीसाठी सायकल बस योजना.
ग्रामीण भागातील सर्व मुलींच्या इयत्ता बारावीपर्यंतच्या शिक्षणासाठी गाव ते शाळा या दरम्यान एस टी महामंडळाची बस सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आठवी ते बारावीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या आणि शाळापासून पाच किलोमीटर अंतरावर राहणाऱ्या गरजू मुलांना सायकलीचे देखील वाटप केलं जातं. पुढची योजना आहे कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना. ऑगस्ट दोन हजार चारमध्ये हिची सुरुवात झाली असून एक एप्रिल दोन हजार सातपासून सर्व शिक्षण अभियानाची एक ही उपघटक आहे किंवा उपयोजना आहे. शैक्षणिकदृष्ट्या मागास तालुक्यामध्ये ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. दोन हजार अठरापासून सहावी ते आठवीपर्यंतचे शिक्षण दिले जाते. यापूर्वी सहावी ते आठवी असे शिक्षण, सॉरी अगोदर याबद्दल क्लिअर करतो मी. आता दोन हजार अठरापासून सहावी ते आठवीपर्यंतचे शिक्षण या ठिकाणी दिलं जातं. अगोदर म्हणजे लहान वर्गाचे होते. स्वरूप या योजनेअंतर्गत एस सी म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक या सामाजिक घटकाकरता निवासी उच्च शाळा बांधण्यात येतात. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक समुदायातील मुलींसाठी पंच्याहत्तर टक्के राखीव जागा आहेत. ओके, या या कॅटेगरीमधल्या तर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील मुलींसाठी पंचवीस टक्के राखीव जागा आहेत. आता मुलींच्या प्राथमिक शिक्षणासाठी राष्ट्रीय कार्यक्रम N P E G E L यावर विस्तारित रूप लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. National programme for education of girls at elementary level सुरुवात झाली जुलै दोन हजार तीनपासून. ही एक सर्व शिक्षा अभियानांतर्गत सुरुवात झालेली आहे. कोणासाठी? मुलींसाठी. मुलींच्या प्राथमिक शिक्षणासाठी पहिली ते आठवी, मुलींच्या सर्वांगीण विकासात संधी, व्यावसायिक आणि जीवन कौशल्य शिक्षण, एक शैक्षणिक क्षेत्रातील लिंग उद्दिष्ट काय आहेत? विषमता कमी करणे, शिक्षण क्षेत्रात मुली महिलांच्या वाढत्या सहभागाची खातरजमा करणे, शिक्षणाच्या दर्जात सुधारणा करणे, मुलींच्या सक्षमीकरणासाठी त्यांच्या शिक्षणाचा दर्जा आणि संबंधित बाबीवर भर देणे. त्यानंतर लाभार्थी जी गट आहे ते आहे शाळाबाह्य मुली, शाळा सोडलेल्या मुली, काम करणाऱ्या मुली, वंचित समाज घटकातील मुली आणि हजेरी असलेल्या मुली, गैरहजर गैरहजर असलेल्या मुली, जास्त याच्या मूलभूत शिक्षण न झालेल्या मुली म्हणजे मूलभूत शिक्षण ज्याचं झालं नाही त्या मुली आणि बालकामगार म्हणून सुटका केलेल्या मुली, शरीर विक्री करणाऱ्या महिलांच्या मुली, प्रभावित क्षेत्रातील विस्थापित मुली यांचा समावेश असेल. Initiative for girls for secondary education मे दोन हजार आठपासून सुरू झालेले आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या समुदायातील चौ चौदा ते अठरा वर्ष वयोगटातील बालिकांना माध्यमिक विद्यालयातील प्रवेशात प्रोत्साहित करणे, अठरा वर्ष वयापर्यंत यांना शालेय शिक्षणातून शिक्षणात टिकून ठेवणे हे उद्दिष्ट आहे. उपस्थिती भत्ता देखील एक योजना आहे. प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या मुलींना उपस्थिती भत्ता दिला जातो. हे तीन जानेवारी एकोणीसशे ब्याण्णवपासून ही सुरुवात आहे. महाराष्ट्र राज्य शासनामार्फत ही योज म्हणजे भत्ता दिला जातो. बी पी एल मुलांना मुलींना अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती तसेच मागास प्रवर्गातील मुलींची प्राथमिक शाळेमध्ये सहभागी नोंदणी करणे आवश्यक आहे. प्राथमिक शाळेमध्ये मुलींचे पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक उपस्थिती असणे आवश्यक आहे. त्यांना उपस्थिती भत्ता दिला जातो. प्रतिदिन एक रुपये याप्रमाणे दोनशे वीस रुपये पालकांना प्रोत्साहन भत्ता दिला जातो. हे पुस्तक तुम्ही घेतलं असेल त्यानंतर हे देखील घेतलं असेल आणि हा कोर्स याबद्दल माहिती पाहिजे असेल तर म्हणजे पाहिजे असेल तर पॉज करून तुम्ही बघा, एवढे टेस्ट आहेत. आता महत्त्वाची जी स्कीम आहे ती सर्व शिक्षा अभियान. हा सर्व शिक्षा अभियान दोन हजार एकपासून सुरू झालेले. उद्दिष्ट वयोगट सहा ते चौदामधील मुलांना शाळेत आणणे, त्यांची उपस्थिती टिकवणे, त्यांची संपर्क वाढवणे, सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुलांना दोन हजार पाचपर्यंत शिक्षण हमी देणे, सन दोन हजार सातपर्यंत सर्व बालकांना प्राथमिक शिक्षण उपलब्ध करून देणे. आता ही दोन हजार एकची जरी असली तरी ह्याने टार्गेट दिलेलं आहे आणि हे वाचणं गरजेचं आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे जर डीपमध्ये विचारलं तर. आता तुम्ही शिक्षक भरती असेल किंवा इतर कोणती C T E T, T E T असेल आणि टेट असेल, यामध्ये हा पॉईंट खूप महत्त्वाचा असतो. दोन हजार सातपर्यंत प्राथमिक स्तरावरील सामाजिक तफावत व लिंगभाव दूर करणे, सन दोन हजार दहा सालापर्यंत विद्यार्थ्यांच्या गळतीला पूर्णपणे आळा घालणे, मुलामुलींना शाळेत टिकवून ठेवणे, दोन हजार सात पूर्वी सर्व मुलांना पाच वर्षांचे प्राथमिक शालेय शिक्षण देणे, सन दोन हजारपर्यंत सर्व मुलांना आठ वर्षांचे प्राथमिक शालेय शिक्षण देणे, सन दोन हजार दहापर्यंत प्राथमिक शिक्षणाची सर्वांसाठी समान पातळी निर्माण करणे. त्यानंतर महत्त्व काय बघा, दोन हजार एकमध्ये कार्यान्वित झालेले सर्व शिक्षा अभियान ही योजना भारतात आपल्या शिक्षणाच्या संदर्भातील मिलेनियम डेव्हलपमेंट उद्दिष्टे एम डी जीज, आता माहिती आहे का त्यावेळेस जरी मिलेनियम डेव्हलपमेंट गोल जवळ नेले तर आता एम डी जी नंतर एस डी जी आलेले आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल. हे खूप यावर प्रश्न आलेले आहे बरं का, स्टार करून तुम्ही एस डी जीबद्दल मी व्हिडिओ बनवणार आहे एस डी जीबद्दल. पुढे जवाहर नवोदय विद्यालयाबद्दल पाहू. एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीला सुरुवात झाली. ग्रामीण प्रज्ञावान विद्यार्थ्यांना शोधणे व त्यांना शिक्षण देणे असा हा उद्देश आहे, असा हा प्रोग्राम आहे. अमरावती येथे महाराष्ट्रातील पहिली शाळा नवोदय सुरू झाली होती, किंवा भारतातली देखील म्हणाल तर कोलाई, जिल्हा झज्जर, राज्य हरियाणा या ठिकाणी पाच मार्च एकोणीसशे ऐंशी रोजी या दोन ठिकाणी पहिल्यांदा जवाहर नवोदयाची स्थापना झाली. त्यावेळेस जे पंतप्रधान होते स्वर्गीय राजीव गांधीजी होते, त्यांची ही अभिनव संकल्पना असून या जवाहर नवोदय विद्यालयातून असंख्य मुलं मुली शिक्षण घेतलेले ग्रामीण भागातील आणि आज I A S असो की एम पी सी मार्फत असो की विविध स्पर्धा परीक्षामार्फत ते नोकरीला आहेत किंवा कुठेतरी काहीतरी व्यवसाय करत आहेत, चांगलं शिक्षण ते घेऊन आहेत. नवोदय विद्यालयाची समितीचे बोधवाक्य प्रज्ञान ब्रह्म. शिक्षण सहावी ते बारावी दिलं जातं. अनुदान दहा टक्के केंद्र सरकार, शंभर टक्के केंद्र सरकारवर आहे, म्हणून नवोदयची परीक्षा ही पाचवीला होत असते. ओके, अभ्यासक्रम C B S E pattern. Navodaya Vidyalaya समितीचे मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी. नवी दिल्ली सॉरी नवोदय विद्यालय समितीचे क्षेत्रीय कार्यालय भोपाळ, चंदीगड, पटना, हैदराबाद, जयपूर, लखनौ, पुणे आणि शिलाँग या ठिकाणी. आरक्षण नवोदय विद्यालयात अनुसूचित जाती व जमातीसाठी आरक्षणाची तरतूद नाही. मुलीकरता तेहतीस टक्के आरक्षणाची तरतूद आहे. पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी ग्रामीण भागातील तर पंचवीस टक्के विद्यार्थी शहरी भागातील असतील. प्रत्येक जिल्ह्यातील लोकसंख्येच्या प्रमाणात त्या जिल्ह्यातील अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना आरक्षण लागू असेल. ते कमीत कमी ती कमीत कमी पंधरा टक्के अनुसूचित जाती व सात पॉईंट पाच टक्के अनुसूचित जमातीसाठी असेल, परंतु पन्नास टक्केपर्यंत या दोन्हीची संख्या असणे असावी. प्रधानमंत्री उज्वला योजना चर्चेतला आहे आणि खूप महत्त्वाचा, यावर प्रश्न खूप वेळेस आलेला आहे. एक मे दोन हजार सोळा रोजी बालिया उत्तर प्रदेश येथून याची सुरुवात झाली. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय ही योजना राबवते आणि ह्या मंत्रालयातर्फे ही एकमेव योजना राबवली जात आहे, हे लक्षात ठेवा. उद्देश काय? महिलांचे सक्षमीकरण आणि त्यांच्या आरोग्याचे रक्षण, अशुद्ध स्वयंपाकाच्या इंधनामुळे होणाऱ्या मृत्यूंची संख्या कमी करणे. कारण ना ज्यावेळेस तुम्ही चुलीवर स्वयंपाक करता त्यावेळेस धूर येतं, धूर फुफ्फुसामध्ये जातं आणि त्याच्यामार्फत आजार होऊ शकतात, बरेच होऊ शकतात. त्याच्या उद्देशानं देखील मृत्यूंची सं मृत्यू वाढू शकते, म्हणून ही मृत्यू संख्या कमी करणं हे या योजनेचा उद्देश आहे. घरातील जीवाश्म इंधन ज्वलन आणि वायू प्रदूषणामुळे होणाऱ्या गंभीर श्वसन रोगापासून लहान मुलांना वाचवणे, ते कारण ते धूर वगैरे जर लहान मुलांना देखील त्रास झाला तर होतो, म्हणून हा एक उद्देश आहे. या योजनेत प्रत्येक एल पी जी कनेक्शनसाठी बी पी एल कुटुंबांना below poverty line below poverty line असं म्हटलं जातं, दारिद्र्य रेषेखालील सोळाशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. उज्ज्वला अंतर्गत दहा मा उज्ज्वला ते म्हणजे वन पॉईंट पॉईंट वन अंतर्गत मार्च दोन हजार वीसपर्यंत दारिद्र्य रेषेखालील बी पी एल कुटुंबातील पन्नास दशलक्ष महिलांना एल पी जी गॅस देण्याचे लक्ष्य होते. आणि आता उज्ज्वला टू पॉईंट झिरो देखील लक्षात ठेवा. नरेंद्र मोदी यांनी दहा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी महोबा बुंदेलखंड उत्तर प्रदेश येथून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात केली आहे. आता या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना अतिरिक्त दहा दशलक्ष L P G liquefied petroleum gas connection दिले जातील आणि तसेच सरकारने पन्नास जिल्ह्यामधील एकवीस लाख घरांना पाईपयुक्त गॅस पुरवण्याचे देखील लक्ष ठेवले आहे. आता सखी वन स्टॉप सेंटर त्याबद्दल पाहूया. इंग्रजीमध्ये याला शॉर्टकटमध्ये ओ एस एस असं ओ एस एस म्हणतात. बरं ठीक आहे. बघा, सार्वजनिक आणि खाजगी जागेत हिंसाचारामुळे पीडित महिलांना सहाय्य करण्यासाठी महिला व बालविकास मंत्रालयाची योजना आहे. महिला व बालविकास मंत्रालयाने परराष्ट्र मंत्रालयाच्या सहकार्याने भारतीय परदेशी ओव्हरसीज ओव्हरसीज महिलांना सहाय्य देण्यासाठी टेन ओ एस एस स्थापन केलेले आहेत. Sakhi one stop centre, okay, one stop centre O S C निर्णय घेतला आहे. Australia, Canada, Singapore, Bahrain, Kuwait, Oman, Qatar, U A E, Saudi Arabia या नऊ देशामध्ये हे केंद्र स्थापन केलेलं आहे. दोन हजार पंधरामध्ये वन स्टॉप सेंटर योजना सुरू करण्यात आली. शंभर टक्के केंद्र पुरस्कृत योजना आहे. निर्भया नि निधीद्वारे या योजनेला निधी पुरवला जातो. महिलांची सुरक्षा, त्यांच्या सुरक्षेअंतर्गत सुरक्षेसंदर्भातील योजनांसाठी निधी पुरवठा करण्याच्या उद्देशाने दोन हजार तेरामध्ये निर्भया निधीची स्थापना करण्यात आली. पुढचा आहे पी एम केअर्स फॉर चिल्ड्रन योजना, खूप महत्त्वाचा आहे. कोविड काळामध्ये ही सुरुवात झालेली आहे. केंद्र सरकारने कोरोना काळात जे अनाथ झालेल्या मुलांसाठी ही योजना सुरू केलेली आहे. एकोणतीस मे दोन हजार एकवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीमध्ये ही योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. मुलांच्या नावे मुदत ठेव, दहा वर्षाखालील मुलांसाठी शालेय शिक्षण, अकरा ते अठरा वर्षाच्या मुलांसाठी शालेय शिक्षण, उच्च शिक्षणाचे सहाय्य आणि हेल्थ इन्शुरन्स, आरोग्य विमा देखील यात आहे.
मुदत ठेव योजना व रक्कम अनाथ मुलांच्या नावाने पी एम केअर फंडातून मुदत ठेवी उघडण्यात येणार असून ही मुले अठरा वर्षांची होतील तेव्हा त्यांना दहा लाख रुपये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. वयाची अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर दहा लाख रुपयामधून पुढील पाच वर्षे या मुलांना दरमहा आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्यानंतर ही मुले तेवीस वर्षाची झाल्यानंतर दहा लाख रुपये एक रकमी त्यांना मिळाली मिळतील. बरं, पुढे दहा वर्षाखालील मुलांसाठी शालेय शिक्षण देखील या योजनेत अंतर्भूत आहे. मुलाला जवळच्या केंद्रीय विद्यालय खाजगी शाळेत दाखल केले जाईल. मुलास खाजगी शाळेत प्रवेश मिळाल्यास आर टी च्या नियमानुसार पी एम के कडून फी दिली जाईल. बरं, आर टी अंतर्गत देखील फी दिली जाते, कारण आर टी अंतर्गत दुर आर्थिक दुर्बल घटकातील मुलांना पंचवीस टक्के आरक्षण आहे, हे पण लक्षात असू द्या. पी एम केअरमधून गणवेश, पाठ्यपुस्तक, नोटबुकवर खर्चासाठी देखील पैसे देण्यात येतील. अकरा ते अठरा वर्षाच्या मुलांसाठी शालेय शिक्षण या अंतर्गत पाहूया काय. मुलाला केंद्र सरकारच्या कोणत्याही निवासी शाळा तसे जसे सैनिकी शाळा, नवोदय विद्यालय इत्यादीमध्ये प्रवेश देण्यात येईल. मुलाला पालक, आजी आजोबा, विस्तारित कुटुंबाच्या देखरेखीखाली ठेवायचे असेल तर त्याला जवळच्या केंद्रीय विद्यालय आणि खाजगी शाळेत प्रवेश दिला जाईल. मुलास खाजगी शाळेत प्रवेश मिळाल्यास आर टी एच्या नियमानुसार पी एम केअरकडून फी दिली जाईल. हो, आर टीचे जे काही फी असेल ते दिले दिले जाईल पी एम केअरमधून. पी एम केअरमधून गणवेश, पाठ्यपुस्तक, नोटबुक खर्चासाठी देखील पैसे दिले जाईल. वरचे रूल्स एक प्रकारे आहेत. आरोग्य विमा या संदर्भात पाहूया. आरोग्य विमा काय आहे? आरोग्य विमा बघा, आयुष्यमान भारत योजना जी आहे, प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना लाभार्थी म्हणून देखील होतील, यांचा समावेश होणार आहे. आरोग्य विमा संरक्षण पाच लाख रुपये असेल. अठरा वर्षापर्यंतच्या मुलासाठी प्रीमियमची रक्कम पी एम केअरद्वारे भरली जाईल. अनाथ बालकांना अर्थसहाय्य ही देखील स्कीम आहे. कोरोनामुळे आई आईवडिलांचे छत्र हरवलेल्या अनाथ बालकांना आधार देण्यासाठी त्यांच्या नावावर प्रत्येकी एक रकमी पाच लाख रुपयांची मुदत ठेवण्याचा तसेच बालसक्षम होईपर्यंत त्यांचे खर्च संगोपन योजनेतून उचलण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या महाराष्ट्र शासनाने दोन जून दोन हजार एकवीस रोजी त्यावेळेसचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी घेतला. त्यांच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ते निर्णय घेण्यात आला. मुदत ठेवीची ही रक्कम बालकाला वयाची एकवीस वर्षे पूर्ण झाल्यानंतर व्याजासह मिळणार आहे. मुदत ठेव बालक आणि जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या संयुक्त खात्यावर राहणार असून अनाथ बालकांना लाभ मिळवून देण्याची जबाबदारी या सी डी पी ओवर असेल, महिला व बालविकास अधिकारीवर. शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचा या योजनेत समावेश होणार आहे. अनाथ झालेल्या बालकाबाबतची माहिती संकलित करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय कृती दल स्थापन करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत मिळणारे लाभ ते पाहूया. अनाथ बालकाच्या नावावर प्रत्येकी एक रकमी पाच लाख रुपयांची मुदत ठेव. अनाथ बालकाची जबाबदारी घेणाऱ्या नातेवाईकांना दरमहा अकराशे पंचवीस रुपये देण्यात येणार आहे. अनाथ बालकांच्या वयाच्या एकवीस वर्षापर्यंत शिक्षणाचा संपूर्ण खर्च आपला स्टेट गव्हर्नमेंट उचलेल. जर बालकाला कोणतेही नातेवाईक नसतील तर त्यांचा त्यांना जे आहे ना राज्य सरकारच्या बालगृहामध्ये ठेवण्यात येईल. योजनेचे निकष एक मार्च दोन हजार वीस रोजी व त्यानंतर कोरोना संसर्गामुळे दोन्ही पालकांचा आई व वडील मृत्यू झाला असेल किंवा एका पालकाचा कोरोनामुळे व दुसऱ्या पालकाचा इतर कोणत्याही कारणामुळे मृत्यू झाला असेल आणि एका पालकाचा कोरोनामुळे मृत्यू व दुसऱ्या पालकाचा इतर कारणामुळे मृत्यू झाला असेल, एका पालकाचा एक मार्च दोन हजार वीस पूर्वी मृत्यू झाला असेल आणि त्यानंतर दुसऱ्या पालकाचा कोरोनामुळे मृत्यू झाला असेल तर ओके, यांना म्हणजे हे अनाथ समजले जाते, यांच्यासाठी ही स्कीम आहे. हे पुस्तक तुम्ही घ्यावं अशी अपेक्षा आहे. खूप महत्त्वाचा ऐंशी गुण म्हणजे चेष्टा नाही. आणि हे वीस मार्काला म्हणजे चाळीस वीस प्रश्न चाळीस मार्कासाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि हा कोर्स जो आहे TURNING POINTS ॲपवर अवेलेबल आहे. एकदम exam oriented point to point test आपल्याला आहेत. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.